काल दिनांक वीस सहा दोन हजार पंचवीस रोजी गणोरे तालुका अकोले जिल्हा अहिल्यानगर येथील खतोडे वस्तीवर श्री मिलिंद मोहन दळवी यांच्या विहिरीमध्ये बिबट्या भक्ष्याच्या शोधात असताना विहिरीत रात्रीच्या सुमारास पाठलाग करत असताना विहिरीत पडला आणि पोहून पोहून थकून गेल्याने बिबट्याचा बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना सकाळी सकाळी काही ग्रामस्थांनी सदर बिबट्या विहिरीत पडल्याचे पाहिले. तो आपला जीव वाचवण्याकरिता विहिरीतील रोप तोंडात धरून आपला जीव वाचवत असल्याचे दिसून आले. काही व्हिडिओमध्ये बिबट्या विहिरीत असलेल्या कड्यांचा आधार घेऊन कसाबसा जिवंत राहण्यासाठी कडीला धरून असल्याचे दिसून आले. परंतु शेतकरी गावकरी यांची त्या बिबट्याला वाचवण्याची प्रबळ इच्छा असून देखील शेतकरी व गावकरी काहीही करू न शकल्याने शेतकऱ्यांसमोरच बिबट्या विहिरीत शेतकऱ्यांसमोर बुडाला व विहिरीच्या तळाशी गेला, तो पुन्हा वर आलाच नाही.
काच पोत आहे. थकले अरे, खाली खाली चाललंय त्या बाय. काच पोत आहे. थकले अरे, ते खाली खाली चाललंय त्या बाय.
शेतकऱ्यांनी वन विभागाला सदर घटनेची माहिती देखील दिली होती असे शेतकऱ्यांचे म्हणणे असून तरी देखील एक बिबट जातीचा वन्यजीव वाचवू शकलो नाही अशी हुरहुर शेतकऱ्यांना लागून राहिली. डोळ्यांदेखत बिबट्या पाण्यात बुडून बिबट्याचा दुर्दैवी अंत झाला. बिबट्या पाण्यात बुडाल्याने नेमकी नर जातीचा आहे की मादी जातीचा, त्याचे वय किती, तो आजारी होता का, असे अनेक प्रश्न अनुत्तरित आहे. बिबट्या आता विहिरीत बुडाला असल्याने तो बाहेर कधी व कसा काढणार हा देखील प्रश्न अजून तरी अनुत्तरितच आहे. कदाचित विहिरीत पडून बिबट्या मृत्यू पावल्याची ही या भागातील पहिलीच घटना असावी, कदाचित ऐकिवात आल्याची पण. बिबट्याचा मृत्यू मदतीविना झाला की अन्य कोणत्या कारणाने, कारण कोणतेही असो, आज एका वन्यजीवाचा मृत्यू झाला असून डोळ्यादेखत बिबट्या बुडत असताना काहीही करू न शकल्याची खंत राहील असे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. आज एका वन्यजीवाचा मृत्यू डोळ्यादेखत झाला. आपले गणोरेकरिता सुशांत आरोटे, गणोरे.
काच पोत आहे. थकले अरे, ते खाली खाली चाललंय त्या बाय. काच पोत आहे. थकले अरे, ते खाली खाली चाललंय त्या बाय. काच पोत आहे. थकले अरे, ते खाली खाली चाललंय त्या बाय.